नमस्कार मित्रांनो, Kayda Mitraच्या अपडेट्समध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण वैष्णवी हगवणे प्रकरण आणि त्या संदर्भात कायदा काय म्हणतो हे जाणून घेऊयात. न्यूजमध्ये बघितल्यानुसार वैष्णवी हगवणे यांचा फक्त हुंडाबळी गेलेला आहे. हुंडाबळी म्हणणं त्याला चुकीचं आहे, कारण त्याचं ते शोषण आणि त्याला एक पुरुष अहंकारसुद्धा म्हणू शकतो. त्यांनी घेतलेला एका निष्पाप जीवाचा तो बळी आहे. पण या संदर्भात आपण न्यूज वगैरे ऐकले असतील, बघितले असतील, पण त्यात दोन तीन मुद्दे महत्त्वाचे राहून गेले. त्यात आपला राजकीय हस्तक्षेप किती होतो केसेसमध्ये हे आपण पहिल्या वेळेस बघितलं. न्याय मिळणं किती अवघड आहे हे आपण बघतोय. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पोलीस आणि महिला आयोग त्यांची भूमिकासुद्धा संशयास्पद आता जाणवायला लागली आहे. एकंदर या सगळ्या परिस्थितीत तुम्हाला चारशे अठ्ठ्याण्णव एक कलम जे कौटुंबिक हिंसाचाराविरुद्ध महिलांना संरक्षण प्रोव्हाइड करतं ते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे हुंडाबळी विरोधी कायदा एकोणीसशे एकसष्ट, त्यातले काही सेक्शन्स, त्याविषयीचा एकंदर हा कॉन्फ्लिक्ट आहे. मित्रांनो, अशा केसेसमध्ये सुप्रीम कोर्टने दोन हजार चौदामध्ये Arnesh Kumar versus state of Bihar या केसमध्ये दिलेल्या निकालानुसार डायरेक्ट अटक करणं आता शक्य नाही पोलिसांना, तसे अधिकार त्यांच्याकडून ते काढून घेण्यात आलेले, त्यामुळं कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेसमध्ये अशा अटक होत नाहीत. याला महत्त्वाचं कारण म्हणजे सुप्रीम कोर्टला दोन हजार चौदामध्ये असं निदर्शनात आलं होतं त्या केसमध्ये सुद्धा की खूप मोठ्या प्रमाणात चारशे अठ्ठ्याण्णव हे जे कलम आहे त्याचा पुरुषांना त्रास देण्यासाठी दुरुपयोग केला जातो, म्हणून त्यांनी त्यावेळी ते प्रोव्हिजन केलेलं होतं आणि त्याचाच वापर पोलीस आता त्यांचं ॲक्शन न घेण्यासाठी एक बेस म्हणून वापरते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पुरोगामी महाराष्ट्रात आपण राहतो, आपल्याला असं वाटतंय की बाबा सगळं महिलांच्या सपोर्टमध्ये चाललंय, कायदे महिलांच्या बाजूने आहेत, मुलींची संख्या कमी होते, लग्नासाठी मुली मिळत नाही आहेत. पण मित्रांनो, हे तेवढंच सत्य आहे की महिलांचा आजही हुंडाबळी किंवा बाकी बऱ्याच कारणाने छळ केला जातो आणि तो आत्तापासून नाही, अगदी मागं तुम्ही बघितलं असेल पाच दहा वर्ष आधी तर <clears throat> stove पेटवता पेटवता सुनेच्या पदराला आग लागली, सून त्यामध्ये होरपळली, भाजली आणि वारली. विहिरीत पाणी भरायला गेली, विहिरीच्या कडेवरती पाय घसरला आणि विहिरीत पडून बुडून मेली. कपडे धुवायला गेली नदीवरती बुडून मेली. हे सगळ्या गोष्टी इवन किचनमध्ये सुद्धा गॅसचा गॅस फुटला, स्टोवचा भडका झाला, किचनमध्ये आग लागली आणि त्यात त्याच घरातले फक्त सूनच वारायचे. सो हे प्लॅनिंग करून केलेले मर्डर होते सुनांचे. त्यात हुंडा हा एक महत्त्वाचा आणि मेजर कारण होतं, बाकी पण गोष्टी असतीलच. पण त्यासोबत आपल्याला हे विसरून चालणार नाही मित्रांनो की चारशे अठ्ठ्याण्णव कलम जे आहे त्या अंतर्गत जे केसेस नोंदवले जातात दर वर्षाला सहा हजार आठशे केसेस नोंदवले जातात, त्यातल्या बहुतेकशा केसेस फेक असतात. हे सुप्रीम कोर्टचं स्वतःचं जजमेंट आहे, सुप्रीम कोर्टचे ओन निरीक्षण किंवा ऑब्झर्वेशन्स आहे. त्यामुळे आपण ज्यावेळेस अशा प्रकरणांविषयी जाणू किंवा ऐकू त्यावेळेस आपल्याला कुटुंब म्हणून आपण कुठं चाललो आहे, संस एक सामाजिक किंवा कौटुंबिक व्यवस्था म्हणून आपण कुठं जातोय ते बघायला पाहिजे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कोर्ट नसून कुटुंबसुद्धा असू शकतं, जे दोन लोक बसून एकत्र सोडवू शकतील, यावर आपण विचार करूयात. आणि व्हिडिओ बघण्यासाठी thank you so much.